Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये 26 मार्च रोजी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवान टापरे हे होते, तर डॉक्टर वैभव किरोडकर यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर वैभव किरोडकर यांनी विद्यार्थ्यांना आरोग्य व स्वच्छता याविषयी मोलाचे मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये डॉक्टर रश्मी घाटे किरोडकर, डॉक्टर जयंत बोरकर आरोग्यसेवक, डॉक्टर राहुल दाभाडे लॅब टेक्निशियन, विठ्ठल पवार या तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर मोफत औषधोपचार केलाय. यावेळी रोहन पाटील, किशोर कराळे, तृप्ती वर्ग, आरोग्य सेविका रेणुका भड, आशा सेविका आशा टापरे, ज्योती बले, रंजना घाटे, मुख्याध्यापक संजय रामटके टेके आणि शिक्षक यांची उपस्थिती होती. या शिबिरात उंची, वजन, haemoglobin, blood group, sickle cell, malaria, anaemia, thyroid या आजारांची तपासणी करून उपचारासह रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.